नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत उकाराचे शब्द. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांसाठी उपयुक्त असा व्हिडिओ. चला तर मग वाचूयात शब्द. खू ना, खुना, खू ना, खुना. पुढील शब्द आहे खलौकार खू, ळलकाना अळा, खू अळा, खुळा. पुढील शब्द आहे गलौकार गु, ढलवेलांटी ढी, गु ढी, गुढी. पुढील शब्द आहे गलौकार गु न, गु न, गुण. पुढील शब्द आहे गु नी, गुणी. बालमित्रांनो, तुम्हाला पण मराठी वाचन शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. च लवकार चू, क लकाना का, चू का. च लवकार चू, ड लकाना डा, चू डा, चुडा. च लवकार चू, र लकाना रा, चू रा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि कोणते शब्द आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. च लवकार चू, ल लवेलांटी ली, चू ली, चुली. ज लवकार जू, ड लवेलांटी डी, जू डी, जुडी. ज लवकार जू, न लकाना ना, जू ना, जुना. ज लवकार जू, ळ लकाना ळा, जू ळा, जुळा. पुढील शब्द आहे झ लवकार झू, ल लकाना ला, झू ला, झुला. पुढील शब्द आहे तू झा. त लवकार तू, झ लकाना झा, तू झा. त लवकार तू, झ लवेलांटी झी, तू झी, तुझी. पुढील शब्द आहे त लवकार तू, र लकाना रा, तू रा, तुरा. बालमित्रांनो, मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त लवकार तू, ल लकाना ला, तू ला, तुला.
धलौकार धू, वलकाना वा, धू वा, धुवा. पलौकार पू, डलकाना डा, पू डा, पुडा. पलौकार पू, रलवेलांटी री, पुरी. पुढील शब्द आहे फलौकार फू, गलकाना गा, फू गा, फुगा. फलौकार फू, ललवेलांटी ली, फू ली, फुली. भलौकार भू, गलकाना गा, भू गा, भुगा. भलौकार भू, सलकाना सा, भू सा, भुसा. मलौकार मु ख, मु ख. मलौकार मो, ठलकाना ठा, मो ठा, मुठा. मलौकार मो, ललवेलांटी ली, मो ली, मुली. मलौकार मो, ळलकाना ळा, मो ळा, मुळा. यलौकार यू ग, यू ग, युग. यलौकार यू, तलवेलांटी ती, यू ती, यू ती, युती. शलवकार शू भ, शू भ, शुभ. सलवकार सु ख, सु ख, सुख. बालमित्रांनो, हा शब्द तुम्ही वाचा, वाचण्याचा प्रयत्न करा. अगदी बरोबर वाचलात आपण हा शब्द. शब्द आहे सुगी.
स उकार सू ट, सू ट. बालमित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, तसेच आपल्या बालमित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. पुढील व्हिडिओ उकाराचे शब्द आपण घेऊन येणार आहोत, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.